हाय, मी नीलम. माझं चॅनल बघताय ना? मजेशीर आणि मस्त मस्त छान हलक्या फुलक्या आणि तेवढ्याच काहीतरी ज्ञान देणाऱ्या, काहीतरी संदेश देणाऱ्या अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला पुस्तकांबरोबर माझ्या चॅनलवर नक्की मिळतातच आणि मिळतीलच. तर आज आपण ऐकूया शिक्षक कसा असावा. छोट्या गोष्टींची ही मोठी कहाणी बरं का. एकदा एका शाळेमध्ये एका विद्यार्थ्याचे किमती घड्याळ चोरीला गेले. ते वडिलांनी त्याच्या वाढदिवसाला भेट म्हणून दिले होते. त्याने वर्गशिक्षकांकडे तक्रार केली. त्यांनी वर्गातील सर्व मुलांना विचारले, पण कोणीही उत्तर दिले नाही. शिक्षकांनी सर्वांची झडती घेण्याचे ठरवले. सर्वप्रथम सर्व मुलांच्या डोळ्यावर पट्टी बांधून एका ओळीत उभे केले. ज्याचे घड्याळ गेले होते त्यालाही डोळ्यावर पट्टी बांधून बाकावर बसवले आणि सर्वांची झडती घेतली. एका मुलाच्या खिशात घड्याळ सापडले. ते त्यांनी आपल्या खिशात ठेवले आणि उरलेल्या सर्वांची झडती घेतली. कोणाकडे काही सापडले नाही असे जाहीर केले आणि सर्वांची पट्टी काढून पूर्ववत क्लास सुरू ठेवला. मधल्या सुट्टीत त्यांनी त्या मुलाला आपल्या स्टाफरूममध्ये बोलावून त्याचे घड्याळ त्याच्याकडे सुपूर्द केले. त्याने कोणाकडे सापडले याची विचारणी केली असता, तुला तुझे घड्याळ मिळाले ना, मग बाकी तुला काय करायचं आहे असं सांगून गप्प बसवलं. पुढे काही वर्षांनी ज्याने घड्याळ चोरले होते तो आपली चूक सुधारून चांगले शिक्षण घेऊन मोठ्या हुद्द्यावर काम करत असताना आपल्या शिक्षकांना भेटून माफी मागण्याचे ठरवले. तो त्यांना भेटायला गेला असता शिक्षकांनी त्याला काही ओळखलं नाही. त्याने सर्व हकीकत सांगितली व म्हणाला, सर, तुम्ही तेव्हाच मला का फटकारले नाही? तेव्हा ते म्हणाले, अरे बाळा, चोरी करणारा कोण आहे हे समजले असते तर ते मला कायम सलत राहिले असते आणि त्याला मी कायम वेगळी वागणूक दिली असती. हे टाळण्यासाठी मीही तुमच्याप्रमाणेच माझ्या डोळ्यावर पट्टी बांधली होती. त्यामुळे तो मुलगा मी कधीच पाहिला नाही. तुला तुझी चूक समजली आणि तो सुधारला, हेच तर माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहे, नाही का? अशा छोट्या छोट्या किस्स्यातूनच आपल्याला किती मोठी शिकवण मिळत असते. तर माझं चॅनल तुम्ही बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवीन छान छान व्हिडिओसाठी तुम्ही त्याचा इंतजार करा. Bye bye.